आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहोत चौक्याच्या चौक्यात.
हा, तुझ्या इथून आम्ही खंडुआईच्या देवळात चाललोय.
देवळामध्ये चाललेले.
खंडुआईच्या नावानं.
चांगभलं.
रिक्षाने जसा डोंगराचा रस्ता धरला तसतशा आमच्या दोघींच्याही मनात लहानपणीच्या अनेक आठवणी जाग्या झाल्या. लहानपणी आईवडिलांबरोबर आम्ही खंडुआईच्या यात्रेसाठी रात्री इथे यायचो. रात्रीचा मुक्काम असायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही खाली उतरून जायचो. संपूर्ण डोंगर आम्ही चढून वरती जायचो. नंतर गायमुखाजवळ मस्तपैकी पाणी प्यायचो, तिथे खायचो, जेवण वगैरे घेऊन यायचो आणि रात्री इथेच मंदिरापाशी मुक्काम असायचा. इथे खूप मोठी यात्रा भरते. अठरा जाने जानेवारीला मला वाटतं यात्रा आहे खंडुआईची. मंदिराचं बांधकाम हे नवीन आहे, आधी असं मंदिर नव्हतं, आताचं हे मंदिर आहे. मस्त मंदिर बांधण्यात आलेलं आहे.
बघा, आम्ही मंदिराकडे पोचलो, मंदिरापाशी पोचलेलो आहोत. आता देवीचं दर्शन घ्यायला जात आहोत.
यावर्षी अठरा जानेवारीला खंडुआईची यात्रा आहे. तर यात्रेसाठी दरवर्षी सर्वजण एकत्रित येतात आणि खूप मोठ्या उत्साहात हा सण सेलिब्रेट करण्यात येतो, यात्रा सेलिब्रेट करण्यात येते. मी लहानपणी आईवडिलांबरोबर यात्रेसाठी येत होती. खूप धमाल असायची. आमची फॅमिली खूप मोठी होती, मोठी आहे, त्यामुळे चुलते, चुलत्यांची मुलं, आम्ही सर्व एकत्रित असायचो आणि खूप धमाल मजा मस्ती यायची. खंडुआईचं दर्शन घ्यायचो, तिथं मस्त खेळणी वगैरे असायची, खाणं पिणं, यात्रेमध्ये जी मजा करता येतात ती सर्व मजा आम्ही यात्रेच्या वेळी लहान लहान मुलं होतो त्यावेळी खूप धमाल मजा मस्ती करायचो, खूप मजा यायची. मंदिराचं बांधकाम पूर्णतः बदली झालेलं आहे. मंदिर खूप सुंदर बांधण्यात आलेलं आहे. खरोखर अतिशय मस्त मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हे येथील पुजारी आहेत. आता आजूबाजूच्या परिसर आणि तेथील मंदिरं मी तुम्हाला दाखवते. खंडुआईच्या मंदिरापाशी भरपूर अशी मंदिरं तुम्हाला आढळून येतील आणि आजूबाजूचा परिसर तर तुम्ही बघतच आहात, खूप म्हणजे खूपच सुंदर असा परिसर आहे. आणि मंदिराच्या भोवताली खूप सारी मंदिरे बांधण्यात आलेली आहेत. म्हणजे पूर्वीपासून मंदिरं होती, बांधकाम आता मात्र नवीन आहे. आणि इथून तुम्ही बघाल तर संपूर्ण गाव, संपूर्ण पाटण तुम्हाला इथून दिसून येईल. खूप सुंदर असा परिसर आहे खरोखर. आणि गावाला म्हणाल ना खूप आल्हाददायक वाटतं, शांत वाटतं, खरोखर खूप मस्त वाटतं. गावी आल्यावर ना खरोखर टेन्शन वगैरे काही नसतं, अतिशय शांत सुंदर वातावरण असतं. आता मी तुम्हाला आमच्या गावी घेऊन आलेली आहे. गावातले हे ग्रामदैवत आहे.
बाळसिद्धेश्वराचं मंदिर आहे हे. आणि खंडुआईची यात्रा करून आल्यानंतर इथे सुद्धा यात्रा भरते. मग बाळूबाची यात्रा ह्याला म्हणतात. तर खंडुआईची यात्रेच्या दुसऱ्या दिवशी इथे यात्रा असते आणि हे आमचं ग्रामदैवत आहे. तर इथे सुद्धा मी तुम्हाला घेऊन आलेले आहेत. इथे सुद्धा आजूबाजूला भरपूर मंदिरं आहेत. तुम्ही बघू शकता आमचं गाव किती सुंदर आहे ते. आहे की नाही सुंदर? मावशी गाव आहे, पाटण तालुका, जिल्हा सातारा. खरोखर खूप सुंदर असं गाव आहे. गावामध्ये येताच पाय ठेवताच वे सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. मंदिरापाशी आम्ही देवाचं दर्शन घ्यायला यायचो. खरोखर खूप धमाल मजा मस्ती असायची. लहानपण ते लहानपणच असतं खरोखर. कोणीतरी म्हटलंय ना, लहानपण देगा देवा.